गेल्या काही दिवसांपासून वातावरणात बदल झाल्यामुळे ह्याचा फटका आंब्याला बसण्याची शक्यता आहे. ऐन हंगामात आलेल्या या संकटामुळे सध्या आंबा बागायतदार चिंतेत असल्याचे चित्र आहे.
डोळ्यांचा दवाखाना. खेडमध्ये दवाखान्याचे वार रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. वेळ सकाळी साडेनऊ ते दीड. हर्णेमध्ये दवाखान्याचा वार मंगळवार सायंकाळी साडेचार ते सात वाजेपर्यंत फोनवर नंबर घेतले जातील. तसेच पुण्यामध्ये दवाखान्याचे वार गुरुवार, शुक्रवार, शनिवार सकाळी साडेदहा ते दीड आणि सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. आता डोळ्यांची चिंता मिटली. डोळ्यांचे ऑपरेशन सुद्धा हर्णे ठिकाणी उपलब्ध. संपर्क डॉक्टर बाशित परकार. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी शेहेचाळीस शहाऐंशी सत्तावीस पासष्ट किंवा नव्याण्णव बावीस अडतीस शहाऐंशी एकोणसत्तर. कोकणातील अर्थव्यवस्था ही आंब्यावर अवलंबून आहे. बदलत्या हवामानामुळे आंबा बागायतदारांना वारंवार नुकसानीला सामोरे जावं लागतंय. यावर्षी विक्रमी उत्पादन होईल अशी आशा होती, मात्र सध्या बाजारात बदलाव दिसून येतोय. गेल्या काही दिवसामध्ये तापमानात कमालाची वाढ झाली. पस्तीस ते छत्तीस अंशापर्यंत तापमान वाढलं आहे. त्याचबरोबर सकाळचं मळब असल्याने याचा परिणाम हा आंब्यावर दिसून येतोय.
उष्मा वाढल्यामुळं आणि आर्द्रता कमी झाल्यामुळं फळांची गळ होण्याची शक्यता जास्त आहे. तर अशा वेळेला जिथं ज्यांना शक्य आहे त्यांनी मोठ्या वाढलेल्या झाडाला दीडशे ते दोनशे लिटर पाणी द्यावं. त्याचबरोबर एक टक्का पोटॅशियम नायट्रेटचा फवारा द्यावा.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आंब्याचा हंगाम चांगला आहे. विक्रमी उत्पन्न होईल अशी सरकारी आकडेवारी आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हाती किती पीक येईल यात शंकाच आहे. कारण गेल्या काही दिवसापासून वातावरणात बदलाव होतोय. गरमी आणि दमट हवामान असा लपंडाव सुरू असल्याने त्याचा परिणाम हा आंब्यावर झालाय. आसमानी संकटांना कोकणातील शेतकरी नेहमीच सामोरे जातात. गेल्या वर्षापासून वातावरणाचा चांगलाच फटका इथल्या आंबा बागायतदारांना बसलेला दिसतोय. मुजम्मिल जैतापकर, कोकण लाइव्ह, रत्नागिरी.